नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मटकीच्या डाळीची आमटी. तर चला सुरुवात करूया. तर ते मी कढई ठेवलेली आहे. ही डाळ आहे ना मी याच्यात घेते आणि डाळ आता भाजून घेते. तर डाळ भाजून झालेली आहे, थोडासा डाळीचा कलर बदललेला आहे. आता मी डाळ काढून घेते. तर त्याच कढईमध्ये मी खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं तेल ओतून घेते. खोबरं पण मी भाजून घेते. आता खोबरं भाजून झालेलं आहे, काढून घेते. आता खोबरं काढून मी त्याच्यामध्येच कांदा घेतला आहे भाजून. आता ह्याच्यामध्ये एक छोटासा टोमॅटो आहे, तो पण भाजून घेते. आता कांदा आणि टोमॅटो थंड झालेला आहे. आता खोबरं, लसूण आणि कोथिंबीर मी हा सर्व मसाला वाटून घेते. आता पातेलं ठेवले मी गॅसवरती, तेल ओतून घेते. तेल गरम झाले, जिरे टाकून घेते आणि मग हा मसाला वाटून घेतलेला आहे. मसाला तेल सुटेपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये हा घरचा मसाला, हळद, गरम मसाला आणि धण्याची पावडर. परतून घेतलं. आता ह्याच्यामध्ये ही डाळ आहे ना ती टाकून घेते. आता मी याच्यात गरम पाणी ओतून घेते.
इकडं भांड्यात पण मी घेतलं आहे मिक्सरच्या ओतून, ते पण ओतून घेते. आमटीला उकळी आली, मीठ टाकून घेते. बारीक गॅस करते आणि आता चांगली शिजून देते. आता डाळ शिजलेली आहे, जास्त पण नाही शिजवणार, एक 70 ते 80% डाळ मी शिजवते. आता ह्याच्या शेंगदाण्याचं कूट 2 चमचे, कोथिंबीर. जास्त पण डाळ शिजली ना मग अगदी गीर होते, पण तशी नाही पाहिजे, थोडीशी डाळ कच्चीच बरी लागते. अशी आपली मटकीच्या डाळीची झणझणीत आमटी तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.